मंडळी, मी तुमची सखी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असू शकत नाही. तर या पुस्तकांच्या सागरातील एक मोती आज आपण पाहूयात, ज्याचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. नाणेघाटातील पाऊलखुणा या पुस्तकाचे म्हणू शकता किंवा कविता संग्रहाचे म्हणू शकता संपादक माननीय शिवाजीराव चाळक साहेब, रुपाली अवचरे मॅडम, विजय लोंढे सर, बाबासाहेब जाधव, प्रदीप गांधीलकर, वैशाली सावंत, संदीप वाघोले सर. तर चला तर मग संपादकीय लेखन पाहूयात. संपादकीय. जुन्नर तालुका अनेक श्रेष्ठांची भूमी असलेला तालुका. सातवाहनांपासून ते लोकशाहीपर्यंत अनेक राजवटी अनुभवलेली भूमी. येथील अनेक नररत्नांनी आपल्या कर्तृत्वाने जगाच्या नकाशावर आपले नाव कोरले आहे. कला, कृषी, शिक्षण, साहित्य, सहकार या क्षेत्रांमध्ये अनेक मान्यवर सक्रिय होते आणि आहेत. अलीकडच्या काळामध्ये साहित्य क्षेत्रांमध्ये अनेक हात लिहू लागले. शिवाजी चाळक यांनी साहित्यिकांसाठी शिवांजली परिवारामार्फत चळवळ सुरू केली. या चळवळीतील कवींना एकत्र आणून पाऊलखुणा या जुन्नर ही जन्मभूमी, कर्मभूमी व संपर्कभूमी असलेल्या कवींचा प्रातिनिधिक कविता संग्रह निर्मिला आहे. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. अवघ्या महाराष्ट्राची काव्याभिरुची समृद्ध करणाऱ्या ग. ह. पाटील यांच्या काव्याचा वारसा रुजलेल्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या राजा शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या ऐतिहासिक सांस्कृतिक परंपरा लाभलेल्या चाळकवाडी, जुन्नर, नारायणगाव परिसरातील कवींच्या कवितांच्या या पाऊलखुणा या संग्रहाच्या रूपाने आपल्या हाती देताना आनंद होत आहे. या नवकवींच्या या कविता उत्कट भावनांनी ओथंबलेल्या आहेत. त्यांच्या कल्पने त्यांच्या कल्पकतेला, त्यांच्या उत्कटतेला, त्यांच्या भावविश्वाला या कविता संग्रहाच्या रूपाने साकार करण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे तो याच परिसरातील रहिवासी, शिवांजली साहित्यपीठाचे प्रवर्तक आणि कवितेवर नितांत प्रेम करणारे कवी श्री शिवाजीराव चाळक साहेब यांचा.
एक उत्तम संवेदनशील कवी व त्याहूनही अधिक चांगला माणूस म्हणून ज्यांची ख्याती सर्वदूर आहे, त्यांनी शिवांजली साहित्यपीठाच्या माध्यमातून या सर्वांच्या कवितांना व्यासपीठ मिळवून देण्याचे त्यांचे स्वप्न या संग्रहाच्या रूपाने आज पूर्ण केले आहे. त्यांनी दिलेली साद आणि तिला आलेला हा कवींचा प्रतिसाद यांचा परिपाक म्हणजे हा ग्रंथ आहे. आसपासच्या आदिवासी भागातील अनेक कवींच्या कविताही या संग्रहात समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. या कविता मिळवण्यासाठी संपादक मंडळातील सर्वांबरोबरच शिवांजली परिवारातील अनेकांचे सहकार्य लाभले. त्यामुळे एका आगळ्यावेगळ्या ग्रंथाची निर्मिती झाली. महाराष्ट्रभूमी ही संतांची, वारकऱ्यांची भूमी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या परिसरातील लोक आध्यात्मिक वृत्तीचे आहेत. वारकरी संप्रदायाचा प्रभाव येथील लोकजीवनावर आहे. येथील मातीत रुजलेल्या लोकसंस्कृतीचे, लोकसाहित्याचे लेणे लेवून येथील लोकांची जडणघडण होत आहे. त्यामुळेच जात्यावरची ओवी, अभंग ते लावणी अशा सर्वच माध्यमातून होत असलेला लोकजाणिवांचा संस्कार या कवितांवर पडलेला दिसतो. त्यामुळे विविध विषयांबरोबरच विविध छंदातील कविता येथे पाहावयास मिळतात. या संग्रहातील अनेक कवींच्या कवितांवर वारकरी संप्रदायाचा मोठा प्रभाव दिसून येतो. महाराष्ट्राची अस्मिता जागविणारे, स्वराज्याची गुढी उभारणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेमाने व अभिमानाने ओथंबलेल्या आवेशपूर्ण कविता हे नाणेघाटातील पाऊलखुणांचं एक आगळे वैशिष्ट्य आहे. जुन्नर ही शिवरायांची जन्मभूमी आहे. त्यामुळे या संग्रहातील अनेक कविता स्फूर्तीचे शिवगान गाणाऱ्या आहेत. गावा गावगाड्यातील काबाडकष्ट करणाऱ्या, हातावर पोट असणाऱ्या मजुरांपासून शेतकरी, गृहिणी, विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर यांसारख्या विविध व्यवसायातील व विविध सामाजिक, आर्थिक स्तरांतील कवींची ही अभिव्यक्ती आहे. त्याचबरोबर नवोदित व जुने जाणते कवी यांचा सुंदर मिलाफ या कविता संग्रहामध्ये आहे. ज्येष्ठ गझलकार संगीता जोशी, ज्येष्ठ ग्रामीण कथा व कादंबरीकार द. स. काकडे, ज्येष्ठ कवी ग. ह. पाटील यांच्या कन्या व साहित्यप्रेमी भगिनी मंडळाच्या विश्वस्त डॉक्टर मंदा खांडगे, ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे जनक प्राध्यापक मा. रा. लामखे लामखेडे, जे दिसते त्याच्या पलीकडचे पाहणारे प्रसिद्ध समीक्षक डॉक्टर हरिश्चंद्र थोरात, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार भास्कर हांडे, चौरंगचे मराठी बाणाकार अशोक हांडे, साहित्यप्रेमी भगिनी मंडळाच्या अध्यक्ष अंजली कुलकर्णी, जुन्नर तालुक्यातील विविध व्यक्तिमत्वांचा शोध घेऊन स्तंभलेखनाद्वारे त्यांचा परिचय करून देणारे संजय नलावडे, महाराष्ट्र शासनाचे पुरस्कारप्राप्त बालसाहित्यिक व साने गुरुजी कथामालेचे प्रचारक रमेश तांबे, मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र बाबळे, पाठ्यपुस्तकातील साहित्यिका आश्लेषा महाजन, ग्रामीण व आदिवासी मुलींच्या शिक्षणासाठी मदत देणारे अनिल साबळे यांच्या मार्गदर्शनपर रचनांमुळे पाऊलखुणा दमदार झाल्या. तसेच नवोदित कवी कवयित्रींच्या कवितांच्या आशय विषयांत वैविध्य दिसते. स्वप्नाळूपणापासून ते जीवनातील भीषण वास्तवापर्यंतच्या विविध भावभावनांचा आविष्कार या कवितांमधून दिसून येते. त्यामुळे विविध व्यवसायानुरूप संदर्भ कवितेत अद्भुत केलेले आढळतात. तर मंडळी, उर्वरित संपादकीय भाग उद्याच्या भागात पाहूयात. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.